नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्व मित्रमैत्रिणींना, सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आजचा एक विषय, असा एक विषय घेऊन आलो, असा एक त्या विषयाचा व्हिडिओ आपल्या समोर घेऊन आलो की आपल्या सगळ्याला तो आवडल आणि खरंच आवडाय जोगा विषय तुमच्या समोर आणला. तुम्हाला वेळोवेळी आपले विषय आवडतात, कारण आपले विषय घरगुती कौटुंबिक असतात आणि आपल्या कुटुंबात काय घडतंय, आपल्या गावात काय घडतंय, गावात गल्लीत काय घडतंय, कोणाला कुठल्या प्रकारच्या आरफडे, कुणाला कुठल्या प्रकारच्या अडचणी तयार होतात, त्या सगळ्या अडचणीचा एक अभ्यास करून म्हणा का डोळ्यानं दिसलेल्या प्रसंग लोकावर घडलेले, बंधू भगिनीवर घडलेले, भावावर घडलेले, बहिणीवर घडलेले, आजोबावर आजीवर घडलेले प्रसंग पाहिले आणि ते प्रसंग पाहिल्यानंतर मनात एक विषय तयार झाला, एक भावना तयार झाली की जर ह्या आजोबाला, ह्या आजीला, ह्या भावाला, ह्या बहिणीला, ह्या ताईला या या प्रकारची तकलीफ झालेली आहे, ही तकलीफ जर आपण पुढं समोर समोरच्या मंडळीला, समोरच्या बंधू भगिनीला, समोरच्या आजी आजोबाला जर सतर्कता म्हणून जर आपण त्याला सुचवलं तर ते खरंच त्याच्या कामी येईन आणि आपण जे सांगितलेलं आहे याचं बी सार्थक झालं असं म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही असं मला वाटतंय. तर आजचा जो विषय तुमच्यासाठी मी घेऊन आलो हा थोडा गंभीर आहे आणि खरंच या विषयाला धरून भरपूरशी मंडळी परेशान आहे. इतकी परेशान मंडळी आहे ना, तुम्हाला सांगतो, चक्रावर चक्रा चक्रावर चक्रा मारून मंडळी थकलेली आहे, हतबल झालेली आहे, नाराज झालेली आहे, निराश झालेली आहे आणि मी ती पाहिलेली आहे, खरंच पाहिलेली आहे. तुम्हाला सहज म्हणून सहज म्हणून सांगतोय अशातली गोष्ट नाही, पण खरंच बा घडलंय. तुम्हाला तो विषय ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बा खरंच भाऊ जे सांगू राहिले खरंच खरं सांगू राहिले आणि खरंच सांगतो दादा, खोटं सांगून मला त्यातला काही फायदा होणार नाही. थोडंफार तुम्हाला भेटलं ना मी धन्यता मानतो. काय गोष्ट नॉर्मल आहे, एक बँकेची गोष्ट घेऊन आलोय. बँकेत आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाची कशी पिळवणूक होते, कसे अन्याय होतात, कसं दुर्लक्ष केलं जातंय, कसं आज या उद्या या परवा या चकरा मारायला लावल्या जातात. कदाचित त्याचं बरोबर बी असल, आपलं चुकत असल, आपण चकरा मारत नसल, चला ते सोडा विषय, पण बँकेमध्ये गेल्यानंतर आपल्याला किती किती गोष्टीशी तोंड द्यावं लागतंय. मोठ्या माणसाची गोष्ट वेगळी आहे, मोठ्या माणसाचे तर त्याला वेगळ्या प्रकारचे पैसे दिले जातात, न बोलता थैलीत भरून त्याला दिले जातात. त्याचे बिचाऱ्याच्या असतात बी तेवढे बँकेत, आपण कशाला म्हणावं त्याच्या त्याचे पैसे बँकेत आहेत आणि बँक पण त्याला देऊन राहिली. देऊ द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही, ते टाकतात बी आणि नेतात बी, त्याला बी द्या. पण आम्ही थोडेफार, आमचे बी थोडेफार आहेत टाकेल, असू द्या ना, थोडे असतील आमचे, दोन हजार असतील, चार हजार असतील, दहा हजार असतील. पण मग आम्हाला आम्ही गेल्यानंतर नंतर या कॅशच उपलब्ध नाही, बाहेरच काढून घ्या. ह्या अशा ज्या गोष्टी घडतात ना, खरंच माणूस वैतागतो. बँकेवाल्याचं खरंच बरोबर बी असन, पण आम्ही साधे माणसं आहे ना, आम्ही बँकेत गेलो की तुमचं अमुकच नाही, तुमचं तमुकच नाही, तुमचं हेच झालेलं आहे, आधार कार्डच आणा, पॅन कार्डच आणा, हेच जोडा तेच जोडा. ठीक आहे, काय हरकत नाही बा, आमच्याजवळ तयार असतंय, पण आम्ही जोडेल नसतंय. मोबाईलच लिंक करा, अमुकच करा, हे आपल्याला आपल्याकडून कदाचित झालेलं नसतंय. ते त्याचं चांगलं बी सांगत असतील, पण आपल्याला ते थोडं वेगळं वाटतंय. काही हरकत नाही, वेगळं वाटतंय, पण एक गोष्ट तुम्हाला खरंच सांगायसाठी हा व्हिडिओ बनवला की ठीक आहे, बँकेवाल्याचं आसन बरोबर, पण आपण परेशान होऊ राहिलो. आजी आहे, आजीचा पगार आलाय, आजोबा आहे, आजोबाचे पगार आलेत. ही बिचारे खूप मंडळी त्रस्त आहे बरं का, लय मंडळी त्रस्त आहे. आणि परत सरकारनं वरून काय केलं, काय केलं सरकारनं, लहान लहान खाते तयार करून दिले, मोठाले खाते. ज्या काळामध्ये आमच्याकडं मोठाले खाते होते, जेणेकरून त्या खात्यात पन्नास हजाराचा आणि एका लाखाचा व्यवहार चालायचा, ते पण खाते आमचे काही काही वेळेस माग आता सांगितलं की बुवा खातं छोटं करा, खातं छोटं करा, खातं छोटं करा, सरकार पैसे टाकणारे, अमुक करणारे. आमच्या लय लोकांना खाते काढून घेतले, छोटं खातं. स्वतःच सांगू राहिलो, माझंच खातं मोठं होतं, छोटं झालं, करून घेतलं की सरकार पैसे टाकणारे आणि त्या छोट्याच खात्यात टाकणारे. मग मोठं कशाला ठेवता, आपलं त्या मोठ्या खात्याचं तर वर्षभर भेट होत नाही. मग सरकार जर पैसे टाकणारे तर छोटं करा ना बाबा. केलं बरं का छोटं. आता त्या छोट्या खात्याचं काय झालं हे खरं सांगायसाठी तुम्हाला व्हिडिओ घेऊन आलो. तुमचं मला माहिती आहे, मायावर घडलं म्हणून तुमच्यापर्यंत आणलं. जर तुम्हाला कोणी तुमच्यावर एखादा प्रसंग ओढवेला असेल, दवाखान्याचा असेल, कुणाचा अजूनही काही प्रकारचा असेल प्रसंग, जर दवाखान्यामध्ये तुम्हाला जर लाख दोन लाख रुपये जर कोणा दवाखान्यात खर्च आमाप असतो, तुमच्याजवळ असतो असं नाही, माणसाजवळ कधी पैसे नसतात. लखपती जरी असलं ना तर खिशात घेऊन हिंडत नाही, त्याला पण अडचण असते. तर आज मी फक्त एवढं सांगणार आहे बंधू की तुमच्याकडं छोटं छोटं जर असन खातं तर ते कृपा करून मोठं करून घ्या. छोट्याच्या भरोश्यावर बसू नका आणि छोटं राहू नका. ते छोट्याचे गेले दिवस. कोण्या छोट्या खात्यावाल्याला आतापर्यंत तुम्ही सांगा भाऊ की इत-, याच्या खात्यात इतके लाख रुपये आले. कोणी रिकामं नाही, कोणतं सरकार असू द्या, कोणी असू द्या, कोणी गरिबाच्या खात्यात पैसे टाकायला तयार नाही. हे शेतकऱ्याला दोन हजार रुपये भेटते याच्यासाठी छोटं खातं केलं का? या लाडक्या बहिणीला दीड दीड हजार रुपये भेटू राहिले याच्यासाठी छोटे खाते केले का? काय होऊन राहिले एवढ्यात? अहो आपल्याला आपले आपण कुठून तरी कष्टाचे हो, शेतीचे हो, पगाराचे हो, कुठले बी आपल्याकडे असतात ना दोन पैसे. आपण त्याच्यासाठी हे लहान खात्याच्या माग फिरू नका, खातं मोठं करून घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड, आधार कार्ड जे लागत असेल ते द्या, पण मोठं करून घ्या. मा स्वतःचा अनुभव सांगू राहिलो तुम्हाला. काम पडलं भाऊ म्हणून तुमच्यासारख्या सुज्ञ माणसाकडून, तुमच्यासारख्या हुशार माणसाकडून, तुमच्यासारख्या होतकरू आणि परोपकारी माणसाच्या हात जोडून त्याला विनंती केल्यानंतर ते म्हणे ठीक आहे, तुमचं जर अडचणीत आहे ना तुम्ही, अडचण तुमची मी भागवतो. किती पाहिजे? एक लाख. ठीक आहे, एक लाख तुमच्या खात्यावर टाकून देतो, नंबर द्या. आमच्याकडे इतकुले खाते, बारीक लहान खातं म्हणते त्या लहान खातं. लहान या खात्यामध्ये आता जे आहे ते आहे. घरामध्ये असे छप्पन छप्पन काही खाते नाहीत, घरामध्ये एकच खातं, लय झाले तर दोन खाते. पण बयाची जर असतील, माणसाची असतील तर लय आता लहान लहान खाते आहे बरं का. त्या माणसाने एका मिनिटाच्या आत एक लाख रुपये आमच्या खात्यावर टाकले.
आणि आमच्या मागं अडचणीचा पिरियड असल्यामुळं आम्ही लगेच बँकेत गेलो आणि लगेच एका लाखाचा विड्रॉल भरून टाकला. विड्रॉल भरल्यानंतर त्यानं सांगितलं, भाऊ हे खातं छोटं आहे, एक लाख रुपये तुम्हाला भेटणार नाही, तुमचा व्यवहार दहा दहा हजारांनी चालू शकतोय. आता तुम्ही सांगा, एक लाख रुपये खात्यात आहेत, नऊ नऊ दहा दहा हजारानं काढा, तुम्ही आज धोक्यात आहे, धोक्याच्या पातळीच्या बी पुढं आहे, तुम्हाला दवाखान्यात काम आहे, अजून काही कोण्याही प्रकारचं जर काम आहे आणि तुम्हाला तिथं पैसा लागणार आहे, आताची आता एका शिक्यानं भरायची, काय करावं तुम्ही सांगा? त्या टायमाला माणसानं काय करावं? एक लाख रुपये तिथं कुठून भरावं? बँकेत जा, ए टी एममध्ये जा, तुम्हाला लहान खातं आहे ना, तुमचं काम होणार नाही, तुम्हाला एवढे पैसे भेटणार नाही. मग तुम्ही जर दवाखान्यात असन आणि तुमचा माणूस जर मरायच्या दारात उभा असन तर तुम्हाला पैसे काढता येत नाही. म्हणून तुम्हाला सांगायसाठी, सतर्क करण्यासाठी हा व्हिडिओ आणला दादा, की तुमच्याकडे सुख आहे दुःख आहे, माणसामागं लय लय लाचंडा असतात. ही परिस्थिती, हे जीवन जगणं एवढं साधं नाहीये. एकीकडून पैसा आणि एकीकडून माणूस अशातली गोष्ट झालेली आहे. म्हणून तुम्हाला सांगायसाठी हा एक सतर्कतेचा इशारा म्हणून, कोणीच त्या साध्या खात्याच्या भरोश्यावर बसूच नका दादा. आपलं खातं मोठं करून घ्या, त्याच्यामध्ये पैशाची देवाणघेवाण करा, जेणेकरून तुमचं खातं जर मोठं असेल आणि तुम्हाला दवाखान्याचा किंवा कुठलाही खर्च एका चटक्यात लाख दोन लाखाची गरज पडत असेल तर कृपा करून बंधू हो भगिनी हो, मोठं खातं करा, छोट्या खात्याच्या नादात पडू नका. कोणताच सरकारचा आणि कोणताच असा दाता नाही की तो छोट्या खात्यात गोरगरिबाच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये आणि पंधरा पंधरा आणि वीस वीस हजार रुपये टाकन. आतापर्यंत तुम्हाला सांगतो दोन हजाराच्या वर जर टाकले असतील शिल्लकचे तर ते आपल्या शेतीचे असतील. शासनानं एक तुम्हाला व नाश झाला, तुमच्या शेतीचं नुकसान झालं म्हणून, कुठंतरी पिकाचं नुकसान झालं म्हणून देईल ती शिल्लकची रक्कम असन. पण शासनानं निखुळ त्या लहान खात्याचा उपयोग म्हणून कुठं काही दोन हजाराच्या वर पैसे टाकले नाहीत आणि लाडक्या बहिणीला दीड हजाराच्या वर काही टाकले नाहीत, बरोबर ना? दिले असतील वाढीव, पण दीड दीड हजाराचा हिशोब करून दिले. तर सांगायचंय बोलायचंय फक्त एवढंच भाऊ की लहान खातं कृपा करून ठेवू नका. मह मत आहे म्हणून तुमची इच्छा, मी काही कोण्या बँकेला काही कुणाचं काही इग्नोर म्हणून नाही, कुणाला दोष म्हणून नाही, कुणाचं नुकसान व्हावं म्हणून नाही, पण मला बोलायचा अधिकार आहे, माझ्या बंधू भगिनीला सतर्क करायचा अधिकार आहे, म्हणून अधिकारा खातर तुम्हाला सांगू राहिलो.
की दादा हो, बहिणी हो, मोठं खातं करून घ्या. त्याच बँकेत तुमचं खातं, त्योच तुमचा नंबर, तेच सगळं काही तुमचं राहू द्या, काहीच बदलू नका. मी म्हणत नाही तुम्हाला बँक बदला, बँक बी बदलू नका, तीच बँक ठेवा. ज्या बँकेत तुम्ही व्यवहार दैनंदिन व्यवहार करता ती एक नंबरची चांगल्या क्वालिटीची बँक आहे, तिच्यातच तुमचा व्यवहार चालू द्या. फक्त लहान खातं ठेवू नका. याच्यासाठीच मेन म्हणून व्हिडिओ आणला बाबा की लहान खातं तुम्हाला कसं खातं, तुमचा कुठलाही प्रसंग ते लहान खातं भागवणार नाही. आणि दिवस धकाधकीचे, महागाईचे, दररोज दररोज नऊ नऊ दहा दहा हजार रुपये काढून एक लाख काढायला दहा दिवस लागतील, किंवा लय लय फार फार जर झालं तर वीस हजार तीस हजार काढता येतील. तुम्हाला एक लाख एका शिक्क्यानं भेटत नाही. म्हणून तुम्हाला एक लाख जर एका शिक्क्यानं पाहिजे असेल तर फक्त खातं मोठं करा. बँकेत विचारा मोठं खातं म्हणजे काय आणि छोटं खातं म्हणजे काय. फक्त तुम्ही खातं मोठं करा दादा हो, तुमचं मन बी मोठं होईन, तुमचे कामं बी मोठमोठाले होतील, तुम्ही कधीच अडणार नाही. परत पुन्हा सांगतोय, मला तुमचं मन दुखवायचं नाही, तुमचे खाते बंद करायचे नाही, तुम्ही खाते ठेवा, फक्त लहान नका ठेवू, व्यवहार मोठा होईन असे करा. मला काय कोण्या बँकेबद्दल बोलायचं नाही, काही बँकेनं मला काय घरात आणून पेटी बंडलाचं काही नोटा दिल्या नाही की बुवा असं बोला का तसं बोला, मला त्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. तुमचे खाते फक्त लहान आहे, तर आपला दैनंदिन व्यवहार मोठा व्हावा म्हणून मोठं खातं करा, बाकी काही करू नका. एवढंच करा फक्त, मी जे सांगतो तेवढं पटलं तर करा, बळजबरी नाही, कोणावर अन्याय म्हणून नाही, कोणाला बळ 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 हे कराच असा बी आग्रह नाही. फक्त तुम्ही तुमचा विचार करा, अनुभव घ्या की बा हा दादा सांगू राहिलाय खरं आहे का बुवा हे, थोडं विचार करा. जर पटलं असन तर मोठं करा, नाही पटलं छोटं राहू द्या, पण माझी इच्छा आहे म्हणून सांगतो बा. ठीक आहे, काय हरकत नाही मित्र. तुम्हाला मी सांगितलेला हा प्रसंग, मी सांगितलेले हे दोन शब्द कसे वाटले फक्त एवढं एकदा कमेंट करून सांगा पहा. तेव्हा मला कळन की बा मी सांगितलंय ना माझ्या भावाला माझ्या बहिणीला, ठीक आहे बा यायला आवडलंय किंवा आवडलं नाही, नसन जरी आवडलं तर तरी बी बा काही हरकत नाही, क्षमा मागील बा, ठीक आहे नाही आवडलं ना, माझं सांगायचं काम होतं, मी तुमच्या पुढं मांडलं बा, तुम्हाला नाही आवडलं ठीक आहे नाही आवडलं, पण ज्याला ज्याला आवडलं त्याच्या मात्र हे दोन शब्द माझे कामी पडतील आणि तेवढ्यात मी माझी धन्यता मानीन. बरोबर ना? आवडला असेल ना किंवा नसल जरी आवडलं तरी कमेंट मात्र नक्की करा. जर आवडला असेल तर लाईक करा, हाच प्रसंग मित्राला सुद्धा सांगा, मित्राला सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला भेटूया परत दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.